कशामध्ये?
पाट्या याच्यावर, तव्यावर.
तव्यावर. हा घसरलेली का?
हा.
हे काढ. चला, हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मस्त आम्ही ना पाट्यावरती मस्त आहे ना मसाला वाटून डाळीची आमटी करणार आहे, बाजरीची भाकर करणार आहे. मस्त आमचा मेनू आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा. चला आज आहे ना सगळं काही निवांत, नाही तर सकाळी ना डबे वगैरे असले की मग सगळं काही ना स्वयंपाक वगैरे होऊन जातो. आणि मग आज निवांत होतं. सईने पण आहे ना आज शनिवार होता, सईला सुट्टी असते शनिवारी, पण सईला आज शाळा होती तर तिला पण सकाळी सोडून आलो. त्यानंतर घरातली कामं आवरल्यानंतर आमची ही सगळे काही निवांत कामे, मग स्वयंपाक वगैरे बाकीची कामं आवरलेली होती, फक्त स्वयंपाक बाकी होता. आज मस्त छान असं आहे ना डाळ असते ना, तर हरभऱ्याची डाळीची आमटी करणार होतो. त्यासाठी ना खोबरे म्हणजे कांदे मी डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतले. माझ्याकडे ती म्हणजे हे नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्ट गॅसवर ठेवले. छान मस्त भाजले गेले. त्यानंतर खोबरं किसून दिलं होतं आईने, ते पण तेल टाकून मस्त फ्राय परतून घेतलं. आणि त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर नव्हते कारण आता रविवारी भाजीपाला घ्यायचा, तर आदल्या दिवशी भाजीपाला तर संपतोच, कोथिंबीर तर संपून जाते. आता रविवारी पुन्हा आमचा आठवडे बाजारामधून आम्ही भाजीपाला पाट्यावरती ना लसणाची मिरची करणार आहे.
आज आम्ही मस्त आहे ना
तर तुम्हाला पण रेसिपी बघायची होती ना, म्हटले आज ना पाट्यावरचं आहे लाईट, पण म्हटले एक पाट्यावरचं खाऊन बघू. लसणीचा ठेचा करणार आहे. लसूण मिरच्या टाकून घेतल्या पहिले, त्या थोड्या घासरून घेते. पाटा काही वापरलेला नाही मी, पण हौस आहे, करू राहिले प्रयत्न. असंच नाही.
मीठ घे ना, ते मग बारीक होतं.
हे घेऊ का एवढं पण?
हा घे, तेवढं घे मीठ, म्हणजे मिरच्या आणि ती लसूण ना बारीक होतं.
उलटा धरलाय वाटतं प्रियांकाचं ते.
काय उलट घेतलं?
पाटा फिरून घ्यायला लागत.
हे उलट घेतलाय का हो?
नाही, बरोबर बरोबर पाट आहे. असं असं घे, एक हाताने असं लोटत जायचं.
काय पण
उलटाय वाटतं मम्मी.
उलटा काही नाही, त्याला काही होत नाही. ते कोण उलटाच ठेवेल मी, त्याला काही होत नाही.
घासायचं येते ना मला, हे काय एवढं छान खायचे कसायचे पप्पा.
मग
हे बघा, टाकू काही शेंगदाणे आता.
हा टाक शेंगदाणे बारीक
आगी नको का हाताची.
चांगलं टाक नाही हात लागले याला तयार होते.
पाट्यावरचं झिरकं लय भारी लागतं.
वापरत आहे.
आता मला आहे ना काळ्या काय हरभऱ्याच्या डाळीची काळी आमटी करायची आहे. तर मग म्हटले चला आज पाट्यावरच वाटू. आणि हरभऱ्याची डाळ घेतली थोडीशी शिजलेली. आणि आपलं काळ्या मसाल्याच्या भाजीला आपण जे साहित्य घेतो ते कांदा, कोथिंबीर नव्हती म्हणून दिसत नाही, कांदा, खोबरं आणि लसूण, लसणाचे पाकळ्या हे सगळं काय भाजून घेतले. कांदा गॅसवरच गरम केले, म्हणजे गॅसवरच ठेवला होता भाजण्यासाठी. आणि आता हे थोडं थोडं करून घेते मी. एकखटी होईल काय अक्का एक तेवढं?
हा, होईल. थोडं थोडं वाटायचं नाही, ती डाळ नको घेऊ सध्या.
नको घेऊ का? खोबरं घेते फक्त थोडं.
ते थोडं थोडं वाट. तिकून वाटत चाल.
असं.
तिकून हां.
पाटा उलटा ठेवला ना त्यांनी.
नाही, बरोबर.
उलटा आहे.
हा, उलटाच.
हं?
पाहत.
नाही दम दम.
असं नाही येतो मला. असं थोडं थोडं घेते ना.
थोडं इकडं आणते का मग?
कसं? असं.
तिकडे न्यायला लागत.
तिकडं नाही नेता येते मला.
उलटा ठेवलाय तुम्ही तो, त्याच्यामुळं.
नाही, मी पाट असंच ठेवली.
ओ, असं मला येतं उलट.
नाही ग, चिचकुळ्या एकूण लोटायचं.
मग
मी तसंच ठेवलं, धुतला ना तिने असं लोडून घेतला. बरं, त्याला काय होतं तीस
बरं आहे, बरं आहे. तू मागं वडी मा ही कशी करते, मागं वडती.
घसारता येतंय ना.
तिला माझ्या पहिल्यांदाच करती.
हा, बरं बरं.
जाऊ दे.
बरं कर.
तिने पहिल्यांदाच केलं, जाऊ दे.
म्हणजे पुढं कसं ओढायचं?
पुढं लोटायचं राहते.
कसं?
ऐक ना, एक मिनिट, तुला दाखवू का मी?
तू मसाला माग आणि
तू बंद कर 5 मिनिटं.
हा.
नको थांब. घे मांग.
मीठ टाकलं का तिने?
ओढ घे मांग.
समजेल आपल्याला.
भैया, म्हणजे मी चुकीचं करीत होते का?
दम दम, तसं नाही, तसं नाही.
हे असं घ्यायचं इकडे बघ.
ते ते पुढं लावायचं बारीक.
हा का?
हा,
हे बघ, असं करायचं.
बाबू.
ते असं बारीक पुढं लावायचं.
<laughs>
तू काय करते ते
नाही तुला
जागीच जागीच
मसाले ना.
माहिती झालं पाहिजे ना.
बारीक.
चालेल हा.
असं करायचं.
मग पहिल्या बायका अशाच करायच्या, आम्ही पण असंच करत होतो.
हे बघ.
पण
मिक्सर नव्हतं ना आता तेव्हा.
ही भाजी ना चवदार लागते.
मिक्सर बिक्सर कुछ नहीं,
करते का?
हा?
कर.
सब ऐसे ही करने वाला था.
अहो, मी पहिल्यांदा ट्राय केलं हे.
हा, कधीच नाही.
मी कधी केलंय पाट्यावर? म्हणून मग मला
पाणी एवढं केलं.
आणि पाट्यावरच अगदी छान असतं.
असं पुढं असं घेत जायचं. हे असं करायचं.
पाट्यावरच्या भाज्या छान लागतात ना चवीला.
कर आता.
आता मी तर पाटा राखून ठेवला, कुटणी राखून ठेवली,
असं कर. आधी झालं, एवढं झालं का परत असं पुढं घ्यायचं.
जातं राखून ठेवलं, सर्व जुन्या वस्तू आहे माझ्याकडं अशा.
हा का?
मग त्या ऐन वेळेला कामाला येत्या.
असं ना? गेलं का पुढं? आता हे परत मागं घ्यायचं.
हा हा, मागं यायचं, परत पुढे लावायचं हा. असं.
ते लय पुढं गेलं.
नाही नाही, थोडं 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 थोडं.
एकटी सगळं पुढे लोट राहील प्रियांका.
इकडे बाय, थोडं थोडं मध्ये नको ना ठेवू ते वर उठा.
असं का? असं ना?
हा, दे थोडं थोडं. तिनं कसं दाखवलं तुला, असं असं. हा, बरोबर बरोबर, राईट राईट, असं.
शिकले भाऊ सोयीचे पप्पा.
हा मग.
पुढे लोटलं जरा, मग हे मागं चाललं. इकडूनचा माल चालला ना माग.
हा माल पुढे जाने वाला था ना.
माग माग धरायचं, दोन्ही साईडने धरायचं, लय जवळ नाही धरायचं, जवळ नाही धरायचं, असं असं
असं.
हा असं.
असं वाटायचं.
अगं लय मजा येते वाटायला, पण आता काय करते.
लाईटच जात नाही आता. हा ना, मिक्सर खराब होते नाही आपलं.
आम्ही ती मिरची करायचो ना, तर आपले गटाचे गाडगे आहे ना, ते सांभाळून ठेवायचं. हं, मिरच्या भाजायच्या, जाडं मीठ टाकायचं, शेंगदाणे टाकायचे, लसूण टाकायचा बरं का.
हो. हो.
बाहेर न्यायचं, सांडशीना धरून घसा घसा असं घसरायचं, ती मिरची छान.
हो.
घस पाट्या याच्यावर, तव्यावर.
कशामध्ये? तव्यावर. हा, घसरलेली का?
हा.
हे काढून घेऊ का आता? झाले का अजून?
वाट ना अजून एकदा. चिकन वाट.
चिकन करायचं.
घे थोडं थोडं ने.
थकले का काय?
थोडं थोडं ने.
थकले नाही हो.
ने थोडं थोडं मध्ये. पुढं न्यायचं पुढं असं.
हम्म.
तर वरटांना दाबून धरीत नाही म्हणून ते जात नाही.
माझं ते पुढचं पुढं जातं, मागचं मागे येते.
<laughs> बरं, काय नाही काय नाही.
असं होते. शिकल का हो आत्या?
हा हा.
लगेच कुठं शिकत का हो?
नाही येईल.
बोट पाय.
ते हळूहळू येतं असं. हा घ्या असं.
शिकले पा आता, आलं पा.
मग आणि पाट्यावर तर छान लागतं.
हम्म.
पाटा पण आपल्या पाटा वरुटा आपल्याला पाहिजेतच रेडी.
मग घरी पाहिजेच ना, कधी लाईटी जाते आता पण.
मग खलबत्ता, ह्या जुन्या वस्तू हव्यातच.
आमच्या का मोठा खलबत्ता पण आहे ना लोखंडाचा.
हा मग.
बाद झालं ते.
ठेवायची त्याच्यावर. हे बघ आणखी अशी. आता ही आमटी जर मळ्यात नेली, बाजरीच्या भाकरी, लोणचं, पापड, आणि जर डोंगरात नेली तर इतकी चविष्ट लागेल, तर तुम्हाला म्हणजे त्याचं
हा ना. हा ना, आपण गेलो असतो मळ्यात, पण आपले मळे लय लांब आहे.
रूपच कळून जाईल. हा ना. ते जेवणच असेल तर बस. आणि एक उडदाची डाळ.
उडदाची डाळ, उडदाची डाळ पण अशा वातावरणात भारी वाटते खायला.
आपण तवा गेलतो का ग मळ्यामध्ये डोंगरात?
हा.
बाई काय त्या भाकरीन काय ते मस्त रम्य वातावरण छान असं निळं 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 गार असं.
तळ्यातले बघा ना राहता अहो. आम्ही गेलो होतो ना, पावडे तळले होते.
पण आपल्या डोंगरावर वेगळंच आहे माहिती का?
हम्म.
आपल्या मळ्यात बरं का तिकडे डोंगरावर.
हा, डोंगरात ना.
हा.
काय आलं बाई, ड्रेस आलं का?
नाही ग.
तर चला, आज मी पहिल्यांदाच आहे ना पाट्यावरती मिरची वाटली. तर म्हणजे ते सोपं असतं, पण मग मी कधी ट्रायच केलं नव्हतं ना, आज थोडीशी शिकले. आणि मस्त आज ना आमटी ना पाट्यावरची म्हणजे पाट्यावरती वाटून मसाला तयार केला ना, खूप टेस्टी मस्त लागली आणि मजा पण आली. ती मजा पण एक वेगळीच असते. त्यानंतर सईला घ्यायला गेलो आम्ही आणि सई पण आज शाळेतून आली. अशा एक तास जास्त होती, 8 ते 11 असते ना, 8 ते 12 वाजेपर्यंत होती, पण मस्त बसली आणि शाळेत काय शिकवलं पुन्हा आम्हाला सांगत होती. आत्याबाई पण आलेले होत्या सकाळीच आणि तुम्हाला खाऊशी वाटलं ते.
काय जलेबी? हा, पॅकेट तर वेगळं आहे समोशाचं. सई कोणासाठी आणले हे?
जिलेबी पण.
आला बाई शाळेतून माझे.
सईचा लॉलीपॉप विचारा ना कितीच आहे.
कितीच आहे सई? कितीच आहे लॉलीपॉप?
कडक आहे ना छान. घ्या आत्या तुम्ही पण.
प्रियंकाने जिलेबी आणली नंदेसाठी आणि किती कडक आहे बघ ती, घेऊन खाऊन बघ ग.
ते महेश स्वीट मधले छान राहते जिलेबी. हा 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 फ्रॉक घाल. तर छान मस्त असं ताईंसाठी जिलेबी आणलेली होती. इकडे आपण जो पाटावरती ठेचा केला ना तो आहे, हा खूप छान टेस्टी लागला. आणि इकडे खुरस्तीची चटणी, इकडे आपली भाजी, ही बघा डाळ किती मस्त दिसते आणि भाकर एक नंबर आजचं जेवण होतं. आणि मस्त आहे ना बाहेर ना पाऊस चालू होता आणि आमचं मस्त इथे गॅलरीमध्ये बसून जेवण खूप छान मस्त उडीद पापड पण भाजला होता. आम्ही सगळ्यांनी मस्त बाजरीची भाकर चुरून वरती आमटी घेऊन लोणचं, कांदा, लिंबू, मस्त जेवण झालं आज. तर सगळ्या ताई म्हणजे खूप सारे कमेंट करतात, तर तुमच्या कमेंटचे पण उत्तर मी म्हणजे देते. काही कमेंटचे उत्तर तुम्हाला व्हिडिओमार्फत देईल. तर आता आम्ही इथे सगळेजण मस्त जेवण करायला बसलो आहे. बाहेर छान मस्त अशी रिमझिम चालू आहे आणि इथे आमचं छान असं जेवण चालू आहे. छान वाटतंय ना आत्याबाई?
एकदम मस्त वाटतं. लोणचं, पापड, कांदा, मिरची, बाजरीची भाकरी, पोळी, आमटी म्हटल्यानंतर जेवण कसं असणार?
छानच
एकदम छान.
दिसतंय ना? चला तर आज मस्तपैकी ना ढोकळा केलाय घरी आणि खरंच खूप छान मस्त झालाय. रेसिपी काही दाखवली नाही मी तुम्हाला आणि एकदम स्पंची झालेला आहे, हे बघा बघू शकता. चला आता आपण खाऊ सगळेजण मिळून. आमचं रोज काही ना काही चालूच आहे मस्त असं खाणं. घरी काही बाहेरून आणतो, काही घरी बनवतो. आज मस्त घरी बनवलेला आहे ढोकळा. चला.
तर चला, छान मस्त ढोकळा झाला. ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला मी एकदा शेअर केलेलीच आहे. आज पुन्हा बनवला, त्यामुळे मग मी आज काही रेसिपी शेअर केली नाही. तर मस्त सगळेजण ब्लॉग बघत होते आणि इकडे आपली शेवई पण सुकत होती आणि आता सुकल्यानंतर म्हणजे सगळ्यांच्या ऑर्डर मी देणार आहे. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांना ढोकळा खूप जास्त आवडला आणि म्हणजे तुम्ही माझ्या ताईंबद्दल प्रश्न विचारतात त्याचा मी व्हिडिओ करेल, तर कमेंटमध्ये काही उत्तर सगळं काही देता येत नाही ना, त्यामुळे. तर चला, तुम्हा सगळ्यांना बाय बाय. पुन्हा आपण छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू.